नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, महायुतीचे छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचे महायुती आणि एकनाथ शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार संदीपान भुमरे यांच्या प्रचारार्थ आज छत्रपती संभाजीनगर शहरातील नारेगाव या ठिकाणी विभागाचे आमदार श्री अतुल सावे तसेच केंद्रीय मंत्री भागवत कराड यांची रॅली आज छत्रपती संभाजीनगर शहरातील नारेगाव या विभागात पार पडली. साठी नारेगाव विभागातील नगरसेवक गोकुळ मलके तसेच भाजपचे ज्येष्ठ नेते राजूभाऊ शिंदे तसेच नारेगाव येथील प्रतिष्ठित मंडळी, मतदार बंधू भगिनी आणि सर्व समाजातील बंधू भगिनींनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद या रॅलीसाठी दर्शवला आणि त्यानंतर राजूभाऊ शिंदे, त्याचबरोबर केंद्रीय मंत्री भागवत कराड तसेच अतुलजी सावे यांनी जनतेला संबोधन केलं. बघूयात काय म्हणतायत नेते मंडळी.
नामदार माननीय अतुलजी सावे साहेब, नामदार मंत्री महोदय डॉक्टर भागवत कराड साहेब, आपल्या या विभागाचे प्रमुख माननीय राजूभाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आपली महायुतीची रॅली आपण सर्व नागरिकांना या रॅलीमध्ये येऊन सहभाग नोंदवला, याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. असाच आपल्याला 13 तारखेपर्यंत एकजुटीनं राहून आपल्याला धनुष्यबाणवर मतदान करून घ्यायचं आहे 13 तारखेला आणि आपल्या वार्डामधून सगळ्यात जास्त शहरामधून आपली लीड आपल्या नारेगावमधून व्हायला पाहिजे असे मी सर्वांसमोर तुमची गवाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी राजूभाऊ शिंदेला विनंती करतो त्यांनी सर्वांना मार्गदर्शन करावं.
आजची आपल्या या महायुतीच्या उमेदवाराच्या रॅलीसाठी उपस्थित असलेले आपल्या या भागाचे लाडके आमदार व कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे साहेब, केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या वार्डाचे नगरसेवक गोकुळ मलके यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व आमचे सर्व शिवाजी दांडगे असतील, बाकी सर्व पदाधिकारी या रॅलीला उपस्थित असलेले सर्व शहरातील आणि आपल्या भागातील प्रमुख कार्यकर्ते, आपण खरं तर आपल्या या भागातून सगळ्यात जास्त लीड छत्रपती संभाजीनगरच्या सगळ्यात जास्त लीड मध्ये आपल्या नारेगाव राजेंद्रनगर या बूथमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त मतदान करून घ्यायचं आहे आणि आपली निशाणी धनुष्यबाण आहे. आपल्याला पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान करायचंय. त्यांच्यासाठी आपल्याला फिर एक बार यासाठी आपल्याला सगळ्यांनी बूथवरती प्रत्येक बूथ आपलं एक नंबर असलं पाहिजे. व सर्व कार्यकर्त्यांनी आणि सगळ्या मतदाराला हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या 13 तारखेला आपण सर्वांनी धनुष्यबाणावरती आपलं मतदान करावं आणि आपल्या उमेदवाराला प्रचंड मताने विजय करावा ही सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद.
या ठिकाणी नामदार अतुलजी सावे साहेबांनी विनंती करतो की नारेगावातील या रॅलीला त्यांनी संबोधन करावं.
सावे साहब तुम आगे बढ़ो,
साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बोलो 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 सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आजच्या या
जय श्रीराम.
लोकसभेच्या निमित्त नारेगाव मध्ये आयोजित केलेल्या या रॅलीला उपस्थित असलेले आपले केंद्रीय अर्थ राज्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे नेते डॉक्टर भागवतजी कराड साहेब, तसेच आमचे सहकारी राजूभाऊ शिंदे, शिवाजी लांडगे, गोकुल मलके, अरुण पालवे, नितीन खरात, आमच्या ताई रेखाताई जयस्वाल, साळुंकेताई, गोंडवेताई, तळेगावकर ताई, इकडे उपस्थित सगळे नारेगाव मधले आमचे सगळे सहकारी, उपस्थित बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, 10 वर्ष मोदी साहेबांनी या देशामध्ये राज्य पंतप्रधान म्हणून त्यांनी देशाचा विकास केला. आज तुम्ही बघितलं असेल, कोविडमध्ये आपल्याला मोफत इंजेक्शन जे दिलं, आज जवळजवळ 240 कोटी लोकांना इंजेक्शन दिलं, आज मोफत दूध दिलं, आजही अजून 5 वर्ष लोकांना मोफत अन्नधान्य मिळणार आहे. आज उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून गॅस दिला, हर घर को जल हर घर को नल या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये लाईटचं कनेक्शन दिलं. आज सगळीकडे आज LED light आपण लावतो, का लावतो? कारण पूर्वी LED light आज 600 रुपयाला यायचा, मोदीजींचं सरकार आलं आज तो 150 रुपयावर आला आणि आपल्या सगळ्यांचं लाईट बिल बंद झालं. पुढच्या काळामध्ये प्रत्येकाच्या घरावर सोलर लावायचा संकल्प माननीय मोदीजींनी घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे मी आपल्याला एवढीच विनंती करणार आहे की मोदीजींच्या विहिरीमध्ये विकासाची भरपूर काम आहेत, ती आपल्यापर्यंत पोहोचवायची आहेत. माननीय डॉक्टर साहेबांनी मागच्या 2.5-3 वर्षात दिल्लीहून अनेक गोष्टी या छत्रपती संभाजीनगरमध्ये करायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या झालेल्या आहेत. आज गॅसची पाईपलाईन असेल, अनेक आपल्या पाण्याचा प्रश्न पण मिटवण्याकरता केंद्र शासनाकडून 1000 कोटी रुपये त्यांनी मंजूर करून घेतले. मी या ठिकाणी एवढीच आपल्याला विनंती करणार आहे की ज्या आपल्या योजना चालू आहेत त्या पूर्ण करण्याकरता आपल्याला आपला खासदार, मागच्या वेळेस थोडीशी चूक झाली आणि खासदार चुकीचा आला, 5 वर्षात पहिले या शहराचा कुठल्याही विकासाचं काम केलं नाही. मी आपल्याला एवढीच विनंती करणार आहे की 13 तारखेला आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार, या जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपानजी भुमरे साहेब यांची निशाणी आहे धनुष्यबाण याच्यावर मतदान करून त्यांना भरघोस मतांनी आपण निवडून द्यावं, हीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आपल्या सर्वांचे नेते डॉक्टर भागवतजी कराड, केंद्रीय अर्थराज्यमंत्री येथे उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतो की आजच्या रॅलीला त्यांनी संबोधन करावं.
भारत माता की. जरा जोरात आपल्याला भुमरे साहेबांना दिल्लीला पाठवायचं आहे, दिल्लीपर्यंत आवाज गेला पाहिजे. भारत माता की. वंदे वंदे. आज नारेगाव इथे प्रचंड प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीसाठी ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे, मार्गदर्शन आहे, असे आपले या भागाचे आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे मंत्री माननीय अतुलजी सावे, भारतीय जनता पार्टीचे नेते तथा माजी उपमहापौर, माजी सभापती राजूजी शिंदे, तसेच जे या वार्डाचे लोकप्रिय नगरसेवक श्री मलकेजी, भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस श्री दांडगे, जयस्वाल ताई, साळुंके ताई, सर्व तळेगावकर ताई, सर्व पदाधिकारी, आमचे गवळी साहेब राष्ट्रवादीचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी आणि जमलेल्या सर्व कार्यकर्ते आणि मनसेचे पदाधिकारी आणि माझ्या भगिनीनो, मी आपल्याला सांगू इच्छितो की अत्यंत प्रचंड रॅली मोठी काढली म्हणून सर्वप्रथम हे नगरसेवक मलके यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मलकेंना आणि आपल्या सर्वांना विनंती करतो, 13 तारखेला मतदान आहे. 13 तारखेला आपल्याला शिवसेनेचे धनुष्यबाण चिन्ह आहे, या धनुष्यबाणाला आपल्याला मतदान करायचं आहे. धनुष्यबाणाला मतदान म्हणजेच नरेंद्र मोदींना मतदान, धनुष्यबाणाला मतदान म्हणजे विकासाला मतदान. आतापर्यंत शहराच्या विकासासाठी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, गॅस लाईन असेल, गरिबांना घरं असतील, गरिबांना शौचालय असेल, गरिबांसाठी मोफत अन्नधान्य असेल किंवा आयुष्यमान भारतच्या माध्यमातून हेल्थ कार्ड असेल, बऱ्याच योजना प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली होत आहेत आणि 25 कोटी गरीब लोकांचं उत्पन्न वाढलंय, ते पॉवर्टी लाईनच्या वर आले आणि आणखी आपल्या भारत देशाला विकसित राष्ट्र बनवायचं आहे. म्हणून आपणाला आपला उमेदवार संदीपान भुमरे यांना निवडून द्यायचंय. मागच्या वेळेस चूक झाली, चूक करू नका. मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की लोकसभेमध्ये प्रत्येक वेळेस आपण निवडून दिलेल्या खासदारांना विरोध केलेला आहे. नारी शक्ती बिल होतं, नारींसाठी रिझर्वेशन होतं, महिलांच्या स्वाभिमानासाठी जे बिल होतं त्याला सुद्धा इम्तियाज जलीलनी विरोध केला. म्हणून आता ही चूक करायची नाही. मी जास्त वेळ घेणार नाही, तुम्ही 4 वाजल्यापासून थांबलाय, पण हे 4 दिवस कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी आपले मित्र, शेजारी, नातेवाईक सर्वांना सांगून धनुष्यबाणाला जास्तीत जास्त मतदान करायचं आणि जे मोदी साहेबांच्या नेतृत्वात आपण जो नारा दिला त्या नाऱ्यामध्ये अबकी बार 400 पार, म्हणजे 400 मध्ये संदीपान भुमरेंचं एक नाव आपल्याला घालायचं, म्हणून आपण धनुष्यबाणाला मतदान करा ही विनंती करतो. आणि मी माझ्या दोन घोषणांनी माझं भाषण संपवतो. अबकी बार म्हणजे 400 पार, फिर एक बार मोदी सरकार. अबकी बार जोरात जोरात, अबकी बार, अबकी बार, फिर एक बार, फिर एक बार. जय हिंद, जय महाराष्ट्र.